नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 48 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2 आणि 3 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होईल. महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल. सर्वच ठिकाणी पावसाची शक्यता ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितला. पुढील 48 तासामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले बाष्पयुक्त वारे भारताच्या तसेच महाराष्ट्राच्याही भागामध्ये दाखल होत आहे. त्यामुळे पुढील 48 तासात वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अर्थात 2 ते 3 ऑगस्ट 2025 या तारखेला या पावसाची स्थिती असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील 48 तासामध्ये तेलंगणाच्या भागात जोरदार स्वरूपात राहील आणि केरळ आणि तमिळनाडूच्याही काही भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये जोर कमी राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर ठिकठिकाणी मध्यम हलका राहील आणि जोरदार पावसाचा अंदाज. कोरबा, रायपूर, राऊरकेला, कोलकाता, धनबाद या भागात मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर पुढील 48 तासामध्ये महाराष्ट्राकडे पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्याही काही भागात आणि उत्तर महाराष्ट्राकडे देखील हलका मध्यम बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 48 तासामध्ये पावसाची स्थिती सावंतवाडी, अंबोली, चांदघाट, रामगड, अल्डोना, बेडशी मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक राज्याकडे जोर कमी राहील, जसे बाची, बेळगाव, राणाकोंडे इकडे मध्यम हलका राहील. खानापूर, निटूर, गुंजीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुसकोडे, साईगाव, कास्टलरॉक, तिक्सा, अलगोटे मध्यम स्वरूपात राहील.
पणजी, बिचोलियम, पारसिम, अल्रोना, बेडशी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल आणि पैपकासल, मालवणलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच कोल्हापूर जिल्ह्याचा दक्षिणी परिसर आजरा, नेसारी मध्यम हलका राहील आणि अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, कोल्हापूर इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड, परोळा, सांगोलाई मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, अष्टा हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, मंगसुळी, चोळकाठी, किरांगी, इचलकरंजी, शिरगोपी, कुडाची हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच धागलपूर, बिलर्जत इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पुढील 48 तासात पावसाची स्थिती ही रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, वडूज या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. निंदा, दहिवाडी आणि लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, खंडाळा, देवरा, मलदिक्सल या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. मुसळधार पावसाचा अंदाज कोयना, पटण, अरळ, आरवाडे, असोटपोट, मेढा, सातारा या भागात पुढील 48 तासात राहील. माकांजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, दहागाव, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. घोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पाचमंडळी, कलसीत, श्रीवर्धन, दिवेगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, माडवर्धनलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. प्याले, सोनापूरला मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, सवंदगर, आंबेकळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सासवड, जेजुरी, मारगावला हलक्या स्वरूपात राहील. पुणे, सुसगाव, वाघोली आणि पाबल, मलठण, कवठे या भागात ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर पुढील 48 तासात कमीच बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, पंढरपूर आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाजा तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागातही जोर कमी राहील. पुढील 48 तासामध्ये करमाळा, जामखेड, काडा, आष्टी, अहिल्यानगर, बगूर, पातर्डी तसेच घारगाव, मांडवे, आलियाने, अळकोटी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कामशेतलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
कर्जत, कुसळ, नरेल, पेठ, वाडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिवाली, वैशाखरे, उंबरपाडा, पेलवी, शापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. खोटाले, राजूर, सम्राट, इगतपुरी, मुंडगाववाडीवारे तसेच लगतचा परिसर बघितला असता वाडा, परळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर, मानर, कुडण, कसाकरून हलका मध्यम पाऊस राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तिडे, डुबरे, सिन्नरलाई हलक्या सरींचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याकडे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. धुळे जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. तसे धुळे, अंजन, कापडणे आणि चिमठाणे, नांद्राणे, बालाणी, वडीबिके, सांगवी, सोले हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, जळगाव, भुसावळ, धरणगाव, एरंडोल, जामनेर, बडगाव, पाचोरा, पाहूर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे बीड, जालना, लातूर, धाराशिव, नांदेड बघायला हिंगोली, परभणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि विदर्भातील पावसाचा अंदाज हा अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही तुमसर, लांजी हे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा आणि भंडारा जिल्ह्याचा काही परिसर लखनी, साकोली, कोलेगाव, चिंचघर, मार्कासा हलका मध्यम पाऊस राहील. देसिंग दिगोरीला ढगाळ स्थिती राहील. कुर्के, डाबालीटोला, मार्कासा, मुरमगाव, धनोरा, चिरमुरा, नाटीचौक या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली जिल्ह्याचा काही परिसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली आणि आहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, पासेवाडा, सुंदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.